समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय प्रदीपआप्पा कदम यांचे नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय पलूस यांच्या वतीने आजपासून सुरू झालेल्या बारावी यशस्वी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यालयाच्या वतीने पलूसमधील बारावी परीक्षा केंद्र पंडित विष्णू दिगंबर पलुसकर या शाळेस भेट देऊन परीक्षा केंद्रावरील सर्व परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना संजय शिंदे म्हणाले की बारावीची परीक्षा म्हणजे आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट आहे. या परीक्षांना सामोरे जाताना घाबरून न जाता धैर्याने सामोरे गेले पाहिजे. विद्यार्थ्यांनी वर्षभर अभ्यास केलेला असतो, तो त्यांनी मन शांत ठेवून पेपर नीट वाचून सोडवणे गरजेचे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कार्यालय व माननीय प्रदीपआप्पा कदम यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दीपक कदम, अर्जुन भडंगे, विजय पर्वत, अभिजित कदम, प्रसाद कदम, भास्कर संकपाळ, अभिजित सावंत, तुषार सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.